नऊ चाळीस झालेत ना. मला आज
ते साईडला घ्या, ते साईडला घ्या.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांसमोर प्रचारासाठी महायुतीच्या अधिकृत नगराध्यक्ष पदाच्या
बाजूला खाली बसा म्हणा, ते आवाज आहे ना अँटीना ते.
ऐक ना तपन, मागच्यांना दिसत नाही, हा बसून जातो खुर्चीवर. माझ्या महायुतीच्या एक आम्हाला भाषण करू द्या. महायुतीच्या आमच्या अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या, ज्यांच्या नावातच पद्मश्री आहे आणि त्यांनी भैया धर्माधिकारी यांच्या त्या सौभाग्यवती आहेत, त्यांना येणाऱ्या दोन तारखेला घड्याळीच्या बटनासमोर आणि आमच्या या वॉर्डातील जो भाजपचा आहे अशा आमचे पवन मुंडे आणि आमच्या सौभाग्यवती प्रितेश, बायकोचं नाव काय रे? असंच म्हणलं जरा नाव घे. बायकोचं नाव पूजा माहिती आहे, डॉक्टर आहेत त्या. आत्ताच मी त्यांच्या क्लिनिकचं उद्घाटन केलं. त्या पूजा तोतला यांना आपण प्रचंड मताने विजयी करा ही मागणी करण्यासाठी मी आले आहे. आणि खरं तर मी विचार करते की पॉवर लूमची सभा ही पॉवरफुल असते आणि यांनी असं का अशा अर्धवट बांधकाम झालेल्या ठिकाणी घेतली आहे. ते हे खूप हुशार लोक आहेत. यांना वाटलं की अशा ठिकाणी घेतलं आणि ताईचा शब्द घेतला, ताई अशाही महादेवाच्या भक्त आहेत, फार देवपूजा ताई करतात, तर ताईंनी शब्द दिला तर बरं होईल म्हणून. हा तसा भाजपचा बालेकिल्ला आहे. पण जेव्हा पवननी सांगितले एक करोडचा निधी द्या तर बायका पण जोरातच हसल्या. त्या पण नाही म्हणल्या की हो, त्यांना वाटलं स्वतः त्यांचा जास्तच मागायला, असं त्यांचं झालं. पुन्हा तो म्हणतो हनुमान एकच कोटी द्या आणि दोन्ही तीन महिन्याच्या आत द्या. आता पुन्हा माझ्याकडून शब्द पाहिजे तुम्हाला, फेकाफेकी मी करत नाही, एवढा शब्द देते. हनुमान मंदिराला पहिल्यांदा दिला, ते पण पहिलं जे केलंय शेर ते आपणच दिलाय, पण हे मंदिर असं सुंदर बांधू. खरं तर ही वैद्यनाथाची नगरी, इथं वैद्यनाथाच्या दर्शनाला लोक येतील, सगळ्या राज्यातून या दर्शनाला येतील का? पण जो वैद्यनाथाच्या दर्शनाला येईल तो इथे जरूर येईल. सुंदर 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 असं महाकालाचं मंदिर मी बांधून तुम्हाला शासकीय योजनेतून देईल.
चांगला नाही, हॅलो, आणि हा निधी मी देईन हनुमान मंदिरही, कारण हनुमान सुद्धा शिवाचाच अंश आहे, हनुमान मंदिरही मी बांधून देईन. या पॉवरलूम मध्ये अनेक वर्ष मी आले, दोन हजार चार ला नव्याण्णव ला जेव्हा जेव्हा झाल्या तेव्हा मुंडे साहेबांच्या प्रचारासाठी आले, स्वतःच्या प्रचारासाठी आले, लोकसभेसाठी आले, नगरपालिकेसाठी आले. आणि मागच्या वेळी मी पालकमंत्री असताना वैद्यनाथ मंदिराचा विकास आराखडा मंजूर करून घेतला असताना, नगरोत्थानचा कोट्यावधीचा रुपयांचा निधी घेतला असतानाही मला नगरपालिकेमध्ये पराभव करावा लागला. आणि म्हणून मी जरा नाराज झाले, कारण मी पालकमंत्री असताना परळीचा विकास करायचा होता आणि आता नगरपालिकेत सत्ता नसल्यामुळे तो अडचणीचा होईल. तर तेव्हा आज सुद्धा या भागातल्या या वॉर्डामधल्या चौदा वॉर्डमधल्या लोकांनी, जे तेव्हा तेरा होता, या लोकांनी आमचं नाक ठेवलं आणि आमचे उमेदवार निवडून दिले. आमच्या उमा काकू आणि पवन यांना निवडून दिलं. आता मग यावेळी आम्हाला निवडणूक लढवायची होती, सगळ्या आधी आमच्या पदाधिकाऱ्यांची इच्छा होती पूर्णपणे निवडणूक लढवली पाहिजे. आमची तयारी पण होती, आमच्याकडे उमेदवार पण चांगले होते. पण मी नेहमी विचार केला की आमची लढाई आहे ती लढाई ही युद्ध होऊन जातं, साधी लढाई राहत नाही. मग पूर्ण परळी मग एक वातावरण तंग झालं असतं. मी विचार केला पुन्हा आमच्या दोघांच्या लढाईत परळी नाही हरली पाहिजे, राष्ट्रवादी भाजपच्या लढाईमध्ये परळीचा विकास नाही हरला पाहिजे. आणि म्हणून परळीच्या विकासाच्यासाठी आम्ही एकत्र लढायचं ठरवलं. एकमेव युती आहे जी झालेली आहे, बाकी सगळ्या ठिकाणी आम्ही एकमेकांच्या विरोधात लढतोय, कारण इथे आम्ही परळीच्या बाजूने लढतोय. ही परळी मुंडे साहेबांची परळी आहे, ही आपल्या प्रभू वैद्यनाथाची परळी आहे. आणि इथे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे. हे परळीकडे आल्यावर येणाऱ्यांनी म्हणावं की काय ही परळी, असं काम या परळीत करायचं असेल तर हे तंटामुक्त परळी पहिले करायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही हे एकत्र येण्याचा निर्णय घेतला. आम्ही म्हणलं भैयांसारखा चांगला उमेदवार म्हणजे आमच्या पद्मश्रीताई या सुविद्य उमेदवार आहेत, तुमच्या पण पूजा या सुविद्य उमेदवार आहे आणि तू पण सुविद्यच आहेस पवन. हॅलो, काय तुमचा प्रॉब्लेम आहे? तुला तर बेटा लागणारच नाही याचा मेळ. प्राध्यापक आहे ना पवन, ही प्राध्यापक आहे, सुशिक्षित आणि धडा धडाडीचे आहेत, लढाऊ आहेत, तुमच्या विकासासाठी तळमळीने माझ्यापर्यंत येतात. मी अट घातली आहे यावेळी, जेवढे उमेदवार निवडणूक लढतील ती अट अशी आहे, मी ती अशी आहे, ते ते सिग्नल कुठून आले तिथे मधले माणसं बसा, हा तू बस बेटा सिग्नल. तर माझी अट अशी आहे की मी रोज जनता दरबार घेते, रोज. आमदार झाल्यावर, पालकमंत्री झाल्यावर, आता सुद्धा मंत्री झाल्यावर, परळीमधले यशस्वी बंगला असो, नाही तर रामटेक असो, नाही तर मंत्रालय असो, रोज मी जनता दरबार घेते. जे येतील वशिला नाही काही नाही अशा लोकांना मी भेटते आणि त्यांचे कामं मार्गी लावायचा मी प्रयत्न करते. मार्गीच लागतील असं मी नाही, पण मार्गी लावायचा मी प्रयत्न करते. तसं नगरसेवक जे उभे राहिले आहेत, निवडून आले आहेत नगराध्यक्ष, ह्या सगळ्यांनी रोज सकाळी उठल्यावर घरातली देवपूजा, जसं मी देवपूजा केल्यानंतर जनतेकडे जाते तसं घरातलं जे काही आटपून घरा जनतेला रोज ऐकलं पाहिजे, जनतेला रोज ऐकलं पाहिजे, रोज जनताचा दरबार घेतला पाहिजे. दुसरं, प्रत्येकाच्या वॉर्डामध्ये स्वच्छता राहिली पाहिजे. मला परळीमध्ये कुठे डेंग्यू, मलेरिया, डास, घाण, नाल्या वाहिल्या, घाण आहे, वास आहे, दुर्गंधी हे कुठेही दिसलं नाही पाहिजे. यासाठी मी या सगळ्यांना निवडून आल्यावर ट्रेनिंगला पाठवणार आहे. ज्या महाकालाचं मंदिर तुम्ही मान-, मागताय त्या महाकालाच्या इंदोर आणि भोपाळ या महानगरपालिकेमध्ये, कारण देशामध्ये सगळ्यात जास्त स्वच्छ शहर म्हणून दहा वर्ष मोदींच्या हस्ते त्यांना पुरस्कार मिळतोय. आणि म्हणून तिथे जाऊन परळीच्या कचऱ्याचं व्यवस्थापन कसं असावं, परळीचा कचरा कसा प्रत्येक गा-, गल्लीतून उचलला जावा आणि त्याच्यावर प्रक्रिया करणारा उद्योग यावा, यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. मी जालन्याची पालकमंत्री आहे, जालन्याची पूर्ण टीम ही भोपाळला आणि, अ, इंदोरला जाऊन आलेली आहे. आता मी गेले होते दुसऱ्या सभांना, तिथे बौद्ध विहार होता, ते म्हणले ताई आम्हाला अजून एक बौद्ध विहार पाहिजे. तिथे काही दुसरे लोक होते, ते म्हणले आम्हाला गुरुद्वारा पाहिजे. काही लोक म्हणले भगवान बाबांचं मंदिर पाहिजे. म्हणले हे सगळं मी तुम्हाला देईन, पण याच्याच बरोबर तुम्हाला अभ्यासिका दिल्या पाहिजे, लायब्ररी दिली पाहिजे. तुम्ही भक्तीबरोबर तुम्ही स्वतःच्या मुलांचं भविष्य पण घडवायची गरज आहे. आणि म्हणून परळीमध्ये जिथे जिथे ओपन स्पेस आहेत त्या ओपन स्पेसला डेव्हलप करून सुंदर उद्यानं, ओपन जिम, स्पोर्ट्सची ॲक्टिव्हिटी असणारा चांगला स्पोर्ट्स क्लब, जलतरणचा तलाव, त्याचबरोबर परळीच्या प्रत्येक वॉर्डामध्ये, प्रभागामध्ये एक अभ्यासिका तरी आपण करू शकतो. कारण आम्ही आणि धनुभाऊ एकत्र आहेत, महायुती आहे तर आपल्याला अडचण येणार नाही. आणि त्याच्यामध्ये M P S C, U P S C, I S, I P S होणाऱ्या, नीटची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पुस्तकं, त्यांच्यासाठी एक T V, computer, solar light, ह्या सगळ्या सी सी टी व्ही कॅमेरे सुरक्षेसाठी हे सगळं लावून मी त्यांना ऑनलाईन क्लासेस सुद्धा आम्ही तिथून देऊ, मार्गदर्शन देऊ I S झालेल्या लोकांचं, I S आणि I P एसचे क्लासेस घेणाऱ्या लोकांचं, हे मी ऑलरेडी जालन्यामध्ये करत आहे. ते जेव्हा होईल तेव्हा तुम्ही बघायला या. तशीच पुनरावृत्ती आपण बीडमध्ये करू, आपल्या परळीमध्ये करू. या परळीचं नाव मी या बीड जिल्ह्याचं नाव मी नेहमी भांडले. मी काळा कोट घातला नसला तरी मी बीड जिल्ह्याची वकिली नेहमी केली. तुम्ही माझे सगळे इंटरव्ह्यू बघा, लोक म्हणजे बीड जिल्हा अमुक आहे, बीड जिल्हा तमुक आहे, बीड जिल्हा बदनाम आहे. म्हणलं काही नाही, माझा बीड जिल्हा चांगला आहे, हा स्वाभिमानी माणसाचा जिल्हा आहे आणि ह्या बीड जिल्ह्याला बदनाम करण्याचं कारस्थान मोडीत काढून आम्ही बीड जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांची नियुक्ती आणि निवडणूक करून ती जिंकून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. पद्मश्रीताई आधी बाजीराव धर्माधिकाऱ्यांनी काम केलेलं आहे, त्यांना अनुभव देखील आहे, ते स्वतः त्यांना मार्गदर्शन करतील, मी मार्गदर्शन करेन. आणि माझ्या तर एवढे छान गेलेत. आता माजलगावला पण एक डॉक्टर आहे, आहार तज्ञ आहे ती मुलगी, ती आमची बावीस वर्षाची मुलगी, एकवीस पूर्ण झाले, बावीस वर्षाची मुलगी आहे आणि एकवीस नंतर स्थानिक स्वराज्य लढता येतात तर ती निवडणूक लढतायत. डॉक्टर गुमरे म्हणजे आमच्या बीडचे आहेत, त्या पण एक डॉक्टर आहेत आणि त्या एम डी डॉक्टर आहेत, त्या सुद्धा तिथे निवडणूक लढतायत. एक मोठे उद्योगपती आहेत, ते धारूरमध्ये निर्माण म्हणून आहेत, ते लढतायत. आणि आमच्या गीता राजे पवार देखील निवडणूक लढतायत, त्या देखील सुविध आहेत. म्हणजे शक्ती सगळीकडे बायकाच झाल्या बघा. याची महिला तिथे माजलगावमध्ये महिला, तिथे गेवराईमध्ये महिला आणि बीडमध्ये महिला, सहा पैकी चार ठिकाणी तर महिलाच आहेत. म्हणजे महिलांचंच राज्य आहे ना. आणि पुन्हा मी महिला त्यांचे नेता, बरोबर आहे की नाही? काय म्हणे तुम्ही आता देवाचा विषय काढला म्हणून हनुमानाचा, महाकालाचा. सतयुग पूर्वी जेव्हा जुना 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 काळ होता त्याला काय म्हणायचे? सतयुग. आपण एखादा माणूस असतो ना खूपच साधा आहे, मच्छरही मारत नाही, तू काय सतयुगातलाय का रे, आता काय करायला तिकडे? त्याच्यानंतर प्रभू राम आले, त्यांनी राक्षसांचा नायनाट करण्यासाठी जन्म घेतला आणि सगळ्या राक्षसांचा नायनाट करून त्यांचा अवतार कार्य संपलं. कोणतं युग होतं ते? रामायण वाचता का ऐकता का नाही? त्रेतायुग. त्याच्यानंतर कुणाचा जन्म झाला? श्रीकृष्णाचा जन्म झाला. आणि श्रीकृष्णाने पण सर्व असुरांचा नायनाट केला. तर श्रीकृष्णाचं कोणतं युग होतं? द्वापर युग. आणि आता कोणतं युग आहे? कलयुग. खूप छान आहे का? चांगलं असेल नाही? आता कोणी जर बापाला शिव्या दिल्या पोरांनी, आपण म्हणतो घोर कलयुग रे, घोर कलयुग. एखाद्या बायकोनी म्हणजे नवऱ्याला मारलं रस्त्यावरती तर गल्लीमध्ये, तिकडे घराच्या बाहेर, आपण अरे अरे घोर कलयुग. सुन्यानी सासू सासऱ्यांना हाकलून दिलं घराच्या बाहेर, आपण म्हणतो घोर कलयुग. म्हणजे काही वर्ष झाली की आपण म्हणतो अरे बापरे खूप घोर कलयुग आहे. पण हे तुम्हाला माहिती का नाही मी सांगते, कलयुग आणि घोर कलयुग या दोन युगांमध्ये एक युग असतं, त्याचं नाव आहे शक्ती. शक्तियुग. शक्ती म्हणजे काय?
शक्ती काय असते? काय असते शक्ती? तो शक्ती म्हणतो का आपण? तो शक्ती काय लागली होती लक्ष्मणाला? लक्ष्मणाला शक्ती लागली होती. जेव्हा सगळे सगळे देव हरले तेव्हा एका देवीला सगळ्यांनी दिले. सुदर्शन चक्र दिला श्रीकृष्णाने दिला, धनुष्य बाण दिला हनुमानाने, गदा दिली, तलवार दिली आणि एका देवीने सगळ्यांचे अस्त्र घेतले. ते रामायणामधलं ते धनुष्य कुणाला उचलता येत नव्हतं, पण एका देवीने सगळ्या देवांचे अस्त्र घेतले. ती देव कोणती? कोणती देवी? दुर्गा. तर हे शक्तीचं युग आहे आणि ज्या शक्तियुगामध्ये महिलेचा उद्धार होईल, महिलेला संरक्षण मिळेल, महिलेचं चांगलं होईल, तर घोर कलयुग भोगावा लागणार नाही. म्हणून हे शक्तियुग आहे. आणि मला वाटतं माझ्या बीड जिल्ह्यामध्ये शक्तियुग येणार आहे. माझ्या बीड जिल्ह्यामध्ये सहापैकी चार जण महिला जर नगराध्यक्ष होणार आहे. महिलेचं काम फार भारी असतं. तिच्याकडे आज नगद कल उधार असतो. तिचं काही कुणाचं उधार बिधार तिला चालत नाही. सांगा बरं, कुणाकडून घेऊन आलं तर राहतंय का आपल्याकडे? आपल्याला लग्नाला जायचं तिच्या तर तर बाबा शेजारी आपण कुणाला सांगितलं तुझं ते नेकलेस मी घालून जाते हा माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला, कधी घरी येऊन आधी साडी बदलायच्या आधी ते नेकलेस वापस. अरे मी माझ्या आईचं जरी दागिना आणला ना, आता माझ्या मैत्रिणीचं लग्न होतं तर माझ्याकडे एवढे दागिने आता मी बघतच नाही, घालतच नाही, रुद्राक्षाची माळ घालते. तर मी आईला म्हणलं जरा दागिने तर दे, माझ्या मैत्रिणी खूप नटतील. तिचे दागिने आणले मी घालायला, तर परळीला जायच्या आधी माझे दागिने वापस पाठव. माझ्या आईचा मला फोन. मी म्हणलं बांधून ठेवलेत, पाठवलेत, गाडीत आहेत. म्हणजे आपण आई आणि मुलगी असली तरी ज्याचं त्याचं व्यवस्थित ठेवतो बाबा, नको आईचं सुद्धा माझ्याकडून हरवू नये, मी नसते घरामध्ये. तर ही नारीची परिस्थिती आहे. नारी कुठलीही गोष्ट उधार ठेवत नाही आणि खोटा शब्द देऊ शकत नाही, खोटा शब्द देऊ शकत नाही. कळलं का? मी खोटा शब्द नाही देऊ शकणार, मी खोटं नाही बोलत. हे लोक मला खूप नाव ठेवायचे हो सुरुवातीला. ताई करता, ताई तुम्ही म्हणलात की मी लग्नाला नाही आले तरी मी कामाला येईन, मग ताई तुम्ही खोटे शब्द देत नाही. आता म्हणते बरं झालं ताई तुम्ही आम्हाला जे शिकवलं घडवलं ते चांगलं झालं. मी खोटा शब्द नाही देणार. मी काय आमच्या पद्मश्री ताई पण नाही, आमच्या शालिनी ताई नाही देणार, आमच्या ताई नाही देणार. मी पण खोटं बोलता असं माझं म्हणणं नाहीये. काम चलाव ठीक आहे, समोरच्याला हो म्हणून टाका ना, तसं नाही. त्यामुळे त्यांनी जो शब्द दिला त्या पाळतात आणि म्हणून मी शब्द देते या नगरपालिकेचा कारभार चांगला चालणार आहे असा मी शब्द देते. नाही चालला तर मी नाही. मी स्वतः तीन महिन्याला नगरपालिकेच्या बैठका घेणार आहे. मी स्वतः पर्यावरण मंत्री म्हणून या भागामधल्या नाल्याची सफाई, नदीची सफाई, नदीचं पुनर्जीवन, कचऱ्याचं व्यवस्थापन या गोष्टीत लक्ष घालणार आहे. तीर्थक्षेत्र विकासामध्ये लक्ष घालणार आहे. प्रत्येक घरात पाणी आलं पाहिजे, प्रत्येक रस्ते स्वच्छ राहिले पाहिजे, रोगमुक्त अशी परळी राहिली पाहिजे, हे सगळं मी स्वतः बघणार आहे. तुमचा माझ्यावर विश्वास आहे का? मी खोटं बोलते असं वाटतंय का कोणाला? वाटतंय का कोणाला? हात वर करा. माझे शाळेतले फ्रेंड सोडून त्यांना माझं काही खरं वाटत नाही, तर हात वर करा. खोटं बोलते असं वाटतंय? खोटं बोलते असं वाटतंय का? मग हात कशाला वर करायला? की मी खोटं बोलते? नशेत माणूस खरं बोलत असतो. ताईचं खरंय, ऐका त्याचा. तर माझ्यावर विश्वास आहे तुमचा? तुमचा विश्वास आहे? आमच्या या पद्मश्री ताई, पूजा उठा, पूजा ताई आणि बबन, तुमचं तर कितीच सगळे यांना प्रचंड मतांनी विजयी करा आणि नगरपालिकेचा सुंदर कारभार यांच्या माध्यमातून चालू द्या. त्यांच्या पाठीशी मी शक्तीसारखे उभे राहील हा शब्द तुम्हाला देते. आणि दहा वाजले असतील असं वाटून जाऊ दे बाबा, आधीच पाच मिनिटं आधीच माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.